सरकारमध्ये किंवा या नेत्यांमध्ये अशी हिंमत येते कुठून? आणि तरीही आमचा एस सी ओबीसी मायनॉरिटीज मधला सगळा बहुजन समाजातला माणूस गप्प का बसतो? या देशाची राज्यघटना जर बदलली तर या देशामध्ये परत मनुवादी लोक उफाळून येतील आणि तुमचं सगळं हिरावतील. धर्मव्यवस्थेनुसार तुम्ही आजही शूद्र आहात हे तेच परत वारंवार सांगतील. आणि साहेब, वेदना होतात संविधानाच्या विरोधात नुसतं बोललं तरी. तुम्ही भारतीय राज्यघटना बदलणाऱ्या लोकांच्या सोबत आहात की भारतीय राज्यघटना टिकली पाहिजे, देश वाचला पाहिजे, भारत पूर्ण जोडला पाहिजे आणि देशात समता, समानता, बंधुता प्रस्थापित झाले पाहिजे अशा लोकांच्या सोबत असणार? बरं, याच भारतीय राज्यघटनेनुसार या देशाचे प्रधानमंत्री, देशाचे राष्ट्रपती, राज्यांचे मुख्यमंत्री, सगळं मंत्रिमंडळ हे त्याच संविधानाला. विषय समजला, व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल किंवा इतर युट्यूबला असेल जास्तीत जास्त फॉलो करा. धन्यवाद. का हो, खरंच Modi साहेब जर सत्तेवर आले तर भारताचं संविधान बदलतील? खरंच अमित शहा साहेब, Modi साहेब परत एकदा देशाची सूत्र या निवडणुकीत जर हातात घेतली, त्यांना तिसऱ्यांदा जर संधी लोकांनी दिली, कारण लोकांनी त्रास सहन केलाय महागाईचा, बेरोजगारीचा, जगण्याचा, त्या नोटबंदीचा प्रचंड त्रास सहन करून सुद्धा Modi साहेबांनी परत सत्ता हातात घेतली तर या देशाची लोकशाही ज्या गोष्टीवर अवलंबून आहे, ज्या संविधानाच्या चौकटीवर हा देश चालतो, ते संविधान Modi साहेब खरंच बदलतील? अमित शहा साहेबांची व्हिडिओ तर तुम्ही पाहिलीच, त्यांनी कुठंतरी सांगितलंय, ती खरी खोटी हा संशोधनाचा विषय. सुरुवातीला पण तुम्ही बघितले असेल की एस सीचं, एस टीचं, ओबीसीचं आरक्षण तिसऱ्यांदा प्रधानमंत्री मोदीजी होऊ द्या म्हणले. शहासाहेब पुढे अजून म्हणतात की या देशाचं संविधान आपण बदलून टाकू. सरकारमध्ये किंवा या नेत्यांमध्ये अशी हिंमत येते कुठून? आणि तरीही आमचा एस सी ओबीसी मायनॉरिटीज मधला सगळा बहुजन समाजातला माणूस गप्प का बसतोय हा सुद्धा संशोधनाचा विषय. साहेब, वेदना होतात संविधानाच्या विरोधात नुसतं बोललं तरी. बर, याच भारतीय राज्यघटनेनुसार या देशाचे प्रधानमंत्री, देशाचे राष्ट्रपती, राज्यांचे मुख्यमंत्री, सगळं मंत्रिमंडळ हे त्याच संविधानाला प्रमाण मानून संविधानाची शपथ घेऊन, कोणी वेगळी वेगळी शपथ घेतं पण संविधानाची शपथ घेऊन ते पदावर विराजमान होतात.
तेच संविधान बदलायला मोदीजींना लोकांनी आता निवडून द्यायचं का? काहीच वाटत नाही का? मला तर कुणाला राग आला की नाही मला म्हणजे कल्पनाच नाही, पण मी ती शहा साहेबांची भरती व्हिडिओ अजिबात खोटी नसावी, परंतु महाराष्ट्रात ती इतक्या वाऱ्यासारखी फिरते आणि महाराष्ट्रातच संविधान समर्थक लोक ताकदीनं या देशाच्या हितासाठी, लोकशाहीच्या हितासाठी, संविधानात्मक आमच्या सगळ्या भूमिकांसाठी ताकदीनं लढत आहेत. संविधान जिंदाबाद म्हणलं तरी बारा हत्तीचं बळ येतं. त्याचं कारणच ते की भारताची राज्यघटना ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांना माणूस म्हणून जगवते. आर्टिकल एकोणीस असेल किंवा आर्टिकल एकवीस असेल, आम्हाला एकोणीस नुसार जसा जगण्याचा हक्क अधिकार दिलाय, व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलाय, तसाच बोलण्याचा सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आम्हाला आमच्या राज्यघटनेने दिलाय. म्हणजे भारताचं स्वातंत्र्य हे तुमच्या माझ्यासाठी सर्वोच्च असताना इथं काय मनुस्मृती आणून परत एकदा गुलामीचं आयुष्य आमच्या सगळ्या बहुजन समाजाला जगवणार का? हा मला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी संविधान बदलणारे ह्या मुद्द्यावर Modi साहेबांपासून देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत सगळ्यांची भाषणं ऐकली, पण चारशे पार कशासाठी हा जर प्रश्न विचारला, एकतर विरोधी पक्ष संपवण्यासाठी, गुंडाळण्यासाठी किंवा ताब्यात ठेवण्यासाठी, बाकी काहीच नाही. घाबरून गेले तो नेते बोलायला तयार नाहीत. ईडी सीबीआयनी भोंगे लावले त्यांच्या माग, म्हणून त्यांच्या कळपात चाललेत. भ्रष्टाचारी लोकांना, ज्यांच्यावर ईडीच्या चौकशा होत्या आणि ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, तेच आता भाजप आणि भाजपच्या मित्र पक्षाचे उमेदवार आहेत. हे काय देश बदलायला निघणार आहेत? अंधभक्त आहेत तरी लोकांना कळायला तयार नाही. डोका डोळ्यांवर झापड आहेत त्यांच्या. पण या सगळ्यापेक्षा भयानक म्हणजे, होय आम्ही राज्यघटना बदलणार आहे, तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करा. निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदर अनंत कुमार हेगडे, दुसऱ्या राज्यातला एक केंद्रातला मंत्री, मंत्रीपद नाही आता त्यांच्याकडे, आणि तसेही सगळे काळजी वाहूच आहेत. ते म्हणाले आम्ही भारतीय राज्यघटना बदलणार, संविधान हे बदलल्याशिवाय शांत बसणार नाही, म्हणून मोदीजींच्या पाठीशी राहा असं बोलले. हो, आहात कुठे? आणि स्वतः देशाच्या गृहमंत्र्याचं आता स्टेटमेंट आहे, बाकी विषय सोडून द्या, देशाच्या गृहमंत्र्याचं स्टेटमेंट आहे, बाकी काय बोलायची गरज आहे का? तुमच्या लक्षात आलंय ना काय चाललंय देशामध्ये? आता तुम्ही ठरवायचं मतदान कोणाला करायचं. तुमची जर इच्छा असेल राज्यघटना बदलली पाहिजे तर तुम्ही सत्ताधाऱ्यांना मतदान करणार. वाचलं पाहिजे संविधान हे तुमचं.
जगणं ठरवतं, श्वास आहे भारतीय राज्यघटना. जर ती अबाधित ठेवायची असेल तर राज्यघटना टिकली पाहिजे. यासाठी तुम्हाला जर मतदान करायचं असेल तर तुम्ही मग विरोधकांना मतदान करावं लागेल. मी म्हणणार नाही या पक्षाला आणि या नेत्याला, तो माझा रोल नाहीये, मी सांगितलं म्हणून तुम्ही बदलणार आहे असंही काही नाहीये. पण या देशामध्ये विषमता आणण्यासाठी जर संविधान बदलायचं असेल, जातीच्या वर्णवर्चस्ववादी जर परत उतरंडी लावायची असेल तर संविधान बदलायचं असेल, मग म्हणून यांना सत्तेवर आणायचं असेल तर तुमचं तुम्ही ठरवा. तुम्ही कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे, तुम्हाला कसं हिनवलं गेलंय हे पूर्वी पेशवाईपासून तुम्ही सगळं पाहत आलातच की. शिवरायांना सुद्धा सहा जून राज्याभिषेक कशासाठी नाकारला होता हाही बदला आमच्या मनात आहेच की. पण आता अजून त्याच वाटेवर जर संविधान बदलून घेऊन जाणार असाल तर एकदा तरी विचार करणार आहात की नाही आपण काय निर्णय घ्यायचा, काय ठरवलं पाहिजे. सुरुवातीला मी सांगितलं तुम्हाला, देशाचे गृहमंत्री असं बोलतात, प्रधानमंत्री कशा पद्धतीनं वागतात वावरतात, हे सगळं देशासमोर असताना आमच्या देशातली जनता जर जुमलेबाजी करणाऱ्या नेत्यांवर आणि शब्दांवर विश्वास ठेवणार असेल तर आमचा नक्की विश्वासघात ठरलेला आहे. शेवटी एकाच मिनिटात मला काही मुद्दा मांडायचा आहे जे तुमच्याशी निगडीत आहेत, एक दोन तीन मुद्दे. या देशाची राज्यघटना जर बदलली तर या देशामध्ये परत मनुवादी लोक उफाळून येतील आणि तुमचं सगळं हिरावतील. धर्मव्यवस्थेनुसार तुम्ही आजही शूद्र आहात हे तेच परत वारंवार सांगतील. आणि सगळ्यात महत्वाचं जे प्रतिनिधित्व असतं सगळ्या क्षेत्रामध्ये, तसंही आरक्षण संपुष्टात आणण्यासाठीच हा सगळा खेळ सुरू आहे. पण परत एकदा जर जुलमी राजवट आणणार असतील, आणणार नाहीत ही गोष्ट वेगळी, कारण जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत भारतीय राज्यघटना बदलता येणार नाही. पण बदलण्याचा अधिकार, दुरुस्त करण्याचा अधिकार हा संसदेच्या सभागृहाला लक्षात ठेवा. तिथं चारशे पाठवा म्हणतात, आमचा आम्ही मनमानी करू. मग आमच्या बहुजन समाजातली मराठा बहुजन लोक जर याच सत्ताधाऱ्यांसोबत सभागृहात असतील आणि गप बसणार असतील तर तर काय करणार? हे सगळं किती गंभीर आहे आणि कशा पद्धतीनं आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की तुम्ही फक्त एक गोष्ट सांगा मला, तुम्ही भारतीय राज्यघटना बदलणाऱ्या लोकांच्या सोबत आहात की भारतीय राज्यघटना टिकली पाहिजे, देश वाचला पाहिजे, भारत पूर्ण जोडला पाहिजे आणि देशात समता, समानता, बंधुता प्रस्थापित झाले पाहिजे अशा लोकांच्या सोबत असणार, हा आता तुम्हाला निर्णय घेण्याची वेळ आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. सत्ताधारी येतील, विरोधक येतील, भाषण करतील, तुम्हाला आश्वासनं देतील, पण त्यांना जे करायचंय तेच ते करतील. फक्त देशाचा घात झाला नाही पाहिजे एवढीच माफक अपेक्षा आहे.
का हो? मला परत परत शेवटी प्रश्न विचारायचा आहे, खरंच Modi साहेब जर सत्तेवर आले तर भारतीय राज्यघटना बदलतील का हो? काय वाटतं तुम्हाला? कारण मी संविधान समर्थक आहे, भारतीय राज्यघटनेचा एक नागरिक म्हणून अभ्यासक सुद्धा आहे. आपलं जर राज्यघटना बदलली गेली तर काय होईल हो? हा माझा साधा सरळ पडलेला प्रश्न आहे. बाकी आपण लढत आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भारत. विषय समजला, व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल किंवा इतर युट्यूबला असेल जास्तीत जास्त फॉलो करा. धन्यवाद.